नमस्कार, चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत की 2024 मधे होळी ही कधी आहे, होळी कोणत्या तारखेला आहे, त्यानंतर होळीचा मुहूर्त बघणार आहोत. तर मुहूर्तामध्ये होळी ही कोणत्या दिवशी आहे, त्यानंतर होळी पेटवण्याचा मुहूर्त, होळीचा नैवेद्य आणि पूजा ह्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतर धुलिवंदन म्हणजेच धुळवड म्हणजे काय हे देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. होळी हा फक्त रंगाचा सण नसून तो धार्मिक, पारंपरिक आणि सांस्कृतिक वारसा असलेला सण आहे. हा सण भारतासह जगभरात मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करण्यामागे प्राचीन आणि पौराणिक कथा आहे. हा सण भारतातील विविध भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो आणि प्रत्येक भागात वेगवेगळ्या नावाने देखील ओळखला जातो. तर होळी हा सण वसंत ऋतूचे आगमन आणि वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून देखील साजरा केला जातो. तर आता आपण यामध्ये सर्वात पहिले बघूया होळी हा सण 2024 मध्ये कधी आहे. फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्ष पौर्णिमा ही येत्या 24 मार्च रोजी आहे. म्हणजेच होळी हा सण 24 मार्च रोजी साजरा होणार आहे. होळी हा सण पौर्णिमेच्या दिवशी साजरा होतो. त्याला हुताशनी पौर्णिमा देखील म्हटल्या जाते आणि पौर्णिमा ही 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होत आहे आणि 25 मार्च रोजी 12:29 पौर्णिमा ही राहणार आहे. म्हणजे 12:29 पौर्णिमा ही संपणार आहे. त्यामुळे होलिका दहन विधी ही 24 मार्च रोजी रविवारीच होणार आहे आणि लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 मार्च रोजी धुलिवंदन आहे. आपण त्याला धुळवड असेही म्हणतो. आता यानंतर आपण होळी पेटवण्याचा जो मुहूर्त आहे तो बघूया. 2024 मध्ये होळी पेटवण्याचा मुहूर्त हा 24 तारखेला रविवारी संध्याकाळी 7:19 ते 9:38 आहे, जो होळी दहनासाठी योग्य आणि शुभ वेळ असा मानला जातो. आता यानंतर आपण होळी ही कधी साजरी केली जाते ते बघूया. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला होळी हा सण साजरा केला जातो. या पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा देखील म्हणतात. तर हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी होळी हा सण आपण साजरा करत असतो. होळी या सणाची सुरुवात फाल्गुन पौर्णिमेपासून होते आणि पंचमीपर्यंत हा सण साजरा केला जातो. पंचमीपर्यंत म्हणजेच आपण त्या दिवशी रंगपंचमी हा सण साजरा करतो. रंगपंचमीच्या दिवशी आपण रंगांची उधळण करून एकमेकांना रंग लावून एकमेकांप्रती स्नेह व आदर दाखवून हा सण साजरा करतो. आता यानंतर होळी म्हणजे नेमकी काय? तर होळी ज्याला रंगाचा सण म्हणून ओळखला जातो, हा एक आपला हिंदू सण आहे जो हिवाळा संपतो आणि वसंत ऋतूचे म्हणजेच उन्हाळ्याची सुरुवात होते. यावेळेस इंग्रजी महिन्यातील मार्च हा महिना सुरू असतो. होळी हा सण 2 दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी संध्याकाळी वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होलिका दहन केले जाते. यामध्ये ऊस, लाकूड, एरंडाची फांदी, गाईच्या शेणापासून बनवलेल्या गौऱ्या ज्याला समिधा म्हणतात, होळीला पुरणपोळीचा आणि गोडाचा नैवेद्य दिला जातो. त्यानंतर होळीला नारळ अर्पण करण्याची देखील प्रथा आहे. त्यानंतर तांब्यामध्ये पाणी घेऊन पेटवलेल्या होळीभोवती गोल फेरे मारून पाणी अर्पण केले जाते. यानंतर आपला उजवा हात उलटा करून तोंडावर हात आपटवून बोंब मारल्या जातात. तर इतर दिवशी अशा बोंब मारणं हे अशुभ मानलं जातं, पण होळीच्या दिवशी होळी दहनाच्या नंतर अशा बोंब मारणे हे शुभ मानले जाते. आता यानंतर धुलिवंदन किंवा धुळवड म्हणजे काय हे बघूया. होळीचा दुसरा दिवस हा धुलिवंदन किंवा धुळवड म्हणून साजरा केला जातो. होळीला वंदन करून होळीची राख एकमेकांना लावली जाते आणि उडवली जाते, म्हणून याला धुळवड असे म्हणतात. होळीला वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळी नावे आहेत. त्याचबरोबर होळीला इतर काही पारंपरिक नावे देखील आहे, जसे की होलिका दहन, होळी, शिमगा, शिमगो, कामदहन, फागुन, डोला यात्रा, हुताशनी महोत्सव, फाग, फाल्गुन महिन्यात येत असल्यामुळे फाल्गुनोत्सव असे देखील म्हटले जाते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.